नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
पट्टणकोडोली येथील RPI गटाचे शाखा अध्यक्ष सागर पांडुरंग कांबळे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. सध्या वाढदिवस हे वेगवेगळ्या पद्धतीने साजरे केले जातात. कोण कोणत्या पद्धतीने वाढदिवस साजरा करेल हे सांगता येत नाही, पण समाजाच्या हितासाठी वेगवेगळे उपक्रम राबवित वाढदिवस साजरा करणे हे एक खरोखरच समाजाप्रती आत्मीयता असल्याचे दिसून येते. पट्टणकोडोली येथील RPI Athawale गटाचे शाखा अध्यक्ष सागर पांडुरंग कांबळे हे गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक बांधिलकी जपत आपला वाढदिवस साजरा करतात. ते वाढदिवसाचा वायफळ खर्चाला फाटा देऊन वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर, गरजू मुलांना शालेय साहित्य वाटप, रुग्णांना फळे वाटप, वृक्षारोपण असे सामाजिक उपक्रम राबवत वाढदिवस साजरा करतात. याही वर्षी त्यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त CPRकडील रक्तदान शिबिर कॅम्प बोलावून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन पट्टणकोडोली येथे रक्तदान शिबिर आयोजित केले होते. यावेळी 35 रक्तदात्यांनी रक्तदान करून सामाजिक बांधिलकी जपली. यावेळी गावातील विविध राजकीय पक्षाचे पदाधिकारी, सामाजिक क्षेत्रातील मान्यवर यांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन त्यांच्या या उपक्रमाची स्तुती केली. यावेळी RPI तालुका उपाध्यक्ष अनिल कांबळे, शहर अध्यक्ष प्रवीण भाटणवाडे, अनिल यादव, दीपक भोसले, पत्रकार अनिल बिरांजे, नेताजी कांबळे आदी उपस्थित होते. SB24 marathi न्यूजसाठी पट्टणकोडोलीहून सौरभ बिरांजे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.